तर आज आपण वेदांतला प्रश्न विचारायचा आहे. तर वेदांतचं वय फक्त पाच वर्षाचं आहे. तर पाच वर्षाला पाच वर्षाच्या लेकरांना कसं प्रश्न विचारायचं हेही तुम्हाला सांगते मी. तर चला प्रश्नाकडे जाऊ. तर वेदू, तुला मी प्रश्न विचारते, तू उत्तर देणार हो ना? ठीक आहे. हॅलो, माझं नाव आहे Sarika Sutar. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला अगोदरही सांगितले होते, प्रश्न हे मी फक्त तुम्हाला विचारत नाही तर माझ्या घरातल्या लेकरांना पण विचारते. तर पुढे तुम्ही बघू शकता माझ्या लेकरांना मी प्रश्न विचारलेले आहे. तर माझा तर मुलगा फक्त पाच वर्षाचा आहे, पण लहान लेकरांनाही प्रश्न का विचारतात तर त्यांच्या मेंदूला ते शार्प करतात. तुमच्या घरात बी तुमचे लहान लेकरं जर मोबाईल बघत असेल, टी व्ही बघत असेल, अशा साय गोष्टी सोडायला तयार नाहीत, तर तुम्ही तुमच्या हिशोब म्हणजे आपण आई कसं प्रेमाने विचारायचं व कधी काही प्रश्नी प्रश्न आपण तयार करून त्यांना विचारायचं, ज्यांनीकरून त्यांना कळायला पाहिजे ते प्रश्न. आता मी माझ्या मुलाला सतत त्याच्या हिशोबाने म्हणजे पाच वर्षाच्या मुलाला कसं प्रश्न विचारावे त्याप्रमाणे मी त्याला प्रश्न विचारते. आपले घरातले वस्तू असो, बाहेरचे वस्तू असो, त्याला त्या सगळ्या गोष्टी माहीत असायला पाहिजे. आपण जरी प्रश्न विचारलो तर त्याला उत्तर द्यायला आलं पाहिजे. तसं त्याला कोडं विचारायचं. तर मी माझ्या मुलीलाही कोडं विचारते, माझ्या मुलालाही कोडं विचारते. पुढे तुम्ही व्हिडिओ मी सोडलेली आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुमच्या घरातलेही लेकरं तुमचं काही गोष्टी ऐकत नसेल तर नक्की तुम्ही असं प्रेमाने त्यांना प्रश्न विचारत जा, जेणेकरून त्यांनी तुम्हाला उत्तरही देईल. आणि रोज तुम्ही विचारायला जरी प्रयत्न केला तर त्यांनी रोज रोज विचार म्हणतात की मम्मी मला प्रश्न विचार, असं तुम्हाला स्वतः ते म्हणतात. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विस विसरू नका. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आजच्यासाठी एवढंच. तर पुढे नक्की तुम्ही व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या लेकरांसोबत तुम्हाला कसं राहायचं आहे आणि कसं बोलायचं आहे. लेकरं लहान असतात, त्यांना काही गोष्टी माहीत नसतात. आई वडील असो, आजी असो, बहीण असो, भाऊ असो, हे सगळं काही आपण स्वतःहून त्यांना शिकवावं लागले ला लागावं लागतं. कधी आई होऊन, तर कधी आजी होऊन, तर कधी आई होऊन, कधी शिक्षक होऊन, हे सगळं काही आपण स्वतः त्यांना होऊन शिकावं लागतं. कधी कधी त्यांचं मूडवर पण डिपेंड असतं, तसं आपण त्यांना शिकावं लागतं. तर पुढे नक्की माझी व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या लेकरांसोबत आपल्याला कसं राहायचं आहे आणि त्यांना कसं मार्गदर्शन दाखवायचं आहे. तर आज आपण वेदांतला प्रश्न विचारायचा आहे. तर वेदांतचं वय फक्त पाच वर्षाचं आहे. तर पाच वर्षाला पाच वर्षाच्या लेकरांना कसं प्रश्न विचारायचं हेही तुम्हाला सांगते मी. तर चला प्रश्नाकडे जाऊ. तर वेदू, तुला मी प्रश्न विचारते, तू उत्तर देणार हो ना? ठीक आहे. आपण रोज खातो, आई बनवते काय?
भाजी.
हां, भाजी. पाणी प्यायला वापर करतो काय?
गिलास.
हम्म. आपण चाल चालताना त्याचा वापर करतो, काय?
पाय.
हम्म. डोक्यावर असतं, त्याचं नाव काय?
कैसे?
काय?
कैसे?
हम्म. रात्री झोप झोपताना वापरतो.
अंथरूण.
हम्म. माऊ माऊ करत घर सगळं फिरतं, त्याचं नाव काय?
बिल्ली.
हम्म. भाऊ भाऊ करत घरच्या बाहेर राहतं, त्याचं नाव काय?
दो.
हम्म. उडतो आणि रंग त्याचा उडतो आणि रंगीत असतो, त्याचं नाव काय? उडतो आणि रंगीत असतो, त्याचं नाव काय?
फूल.
काय? सांग सांग सांग.
तितली.
हां, व्हेरी गुड. त्याला काय म्हणतात?
इगू इगू.
त्याला त्याला फुलपाखरू म्हणतात.
तितली म्हणतात.
हां, ठीक आहे, तितली. ठीक आहे, तितली तर तितली. हां, आता आपण बघ, आपण लिहायला वापर करतो, त्याला काय म्हणतात?
ते.
Very good.
हे.
हां हां. आईची आई कोण?
आजी.
हां, व्हेरी गुड. मी लिहितो पण हात नाही, मी काय?
पेन.
हां, व्हेरी गुड. तर मी गोल मटोल, मैं गोल मटोल हूँ, खाने में मीठा हूँ, मैं कौन? माऊलीकडं बघ.
बघ हे दोनच.
हां, आता दोनच, आता झालं, दोनच आहेत.
एकच.
हां हां. मैं गोल मटोल खाने में मीठा हूँ, मेरा नाम क्या?
डड्डू.
काय?
डड्डू.
ओहो, very good very good. मेरा पंख है पर मैं उड़ता नहीं, मैं कौन?
पंखा.
हम्म, वेरी गुड. मेरे चार पैर है, मैं दूध देता हूँ, मेरा नाम क्या?
गाय.
हम्म, गाय, वेरी गुड. मैं पानी में रहती हूँ, तैरना मैं जानती हूँ, मेरा नाम क्या?
मछली.
हाँ, मछली, वेरी गुड.
पीच.
हाँ, फिश, फिश पण म्हणतात. अ, सुबह आता हूँ, रात को जाता हूँ, सबको रोशनी देता हूँ.
सूरज.
हाँ, सूरज, वेरी गुड. मैं मैं बजती हूँ, मुझे बजा कर जाते हैं. क्या क्या क्या?
तितली.
घंटी.
घंटी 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 घंटी.
हां, आता तू तू काय म्हणणार आहे सगळ्यांना? सांग त्यांना काय म्हणणार आहे?
घंटी.
ते नाही, माझ्या मम्मीच्या
एटू.
यूट्यूबला
केमे.
काय म्हणतात?
केमे.
कमेंट, सबस्क्राईब करा म्हणून सांग.
सबस्क्राईब करा.
चांगलं बोल.
लाईक करा.
हम्म.
मा मम्मीच्या माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक, शेअर, कमेंट,
हां, माझे प्रश्नांचे उत्तर आवडलं असेल तर नक्की मला फॉलो करायला विसरू नका.
फॉलो. बाय.
तर तुम्ही बघितलं असेल माझ्या लेकरांना मी कसं शिकवते. तुम्ही पण अशा पद्धतीनं जरी शिकवलं तर तुमचे लेकरं ही खूप हुशार होतात आणि मोबाईल सोडतात बघणं. असं काही प्रश्न विचारा त्यांच्या हिशोबाने, त्यांना छान वाटावं, ऐकायलाही छान वाटावं आणि उत्तर द्यायलाही छान वाटावं. तसं प्रेमाने तुम्ही त्यांना प्रश्न विचारत जावा, जेणेकरून त्यांनी नक्की तुम्हाला उत्तर देईल. तर माझ्या अशा नवीन नवीन काही व्हिडिओ जरी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या पेजला प्लीज फॉलो करा आणि इंस्टाग्रामला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, उद्या आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू.